खरं तर कर्ज कोणी काढलं आणि त्याचं पाप जे आहे ते फेडण्यासाठी खरं आम्ही काम करतो आहे आणि या सगळ्या भूमिकेतनं तीच लोकं विरोधाभास तयार केला जातो आहे, म्हणून खरं त्याचा खुलासा करणं क्रमप्राप्त आहे, म्हणून आपल्या सगळ्याशी संवाद साधतो आहे. खरं तर आपण बघितलं तर मी आपल्याला सांगू इच्छितो की मागच्या संचालक मंडळाने साधारणपणे दोनशे पंचेचाळीस कोटी रुपये ज्या राज्य बँकेचा विषय आपल्याकडे आता सुरू आहे तो राज्य बँकेचा दोनशे चोपन्न कोटी रुपये आणि त्याचं व्याज असं जर पकडलं तर साधारणपणे दोनशे चारशे तीस कोटी रुपये ही नोटीशीत जी दिसतंय, हे सगळं कर्ज हे दोन हजार एकवीसच्या आधीचं कर्ज आहे आणि दोन हजार एकवीसलाच त्या ठिकाणी आपल्याला देखील माहीत असेल की कारखान्यावरती जप्ती आली होती, तेरा चार झालं होतं आणि तेरा चारवरती काही शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी डी आर टी कोर्टात जाऊन स्थगिती घेतली होती आणि ती जप्ती थांबली होती. जप्ती कधी येते? जेव्हा त्या कारखान्याचं कर्ज थकलेलं असतं, एन पी असतं. आणि मी ज्यावेळेस निवडून सभासदांनी दिलं जुलै दोन हजार बावीसला, त्याच्यापूर्वीच त्या ठिकाणी कारखाना कर्ज एन पी ए थकीत आणि त्या ठिकाणी जप्तीची प्रोसेस सुरू झालेली होती आणि तिच्यावर स्थगिती होती, इथपर्यंत ती येऊन थांबलेलं होतं. म्हणजे याचा अर्थ साधा आहे की त्यानंतर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला कोणतीही बँक कर्ज देऊ शकत नाही आणि आम्हाला त्यानंतर कोणत्याही बँकेने एक रुपया कर्ज विठ्ठल कारखान्याच्या नावावर दिलेलं नाही किंवा आम्ही घेतलेलं पण तसं नाही. त्यानंतर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की हा एक स म्हणजे एम एस सी बँकेचा एक विषय, परंतु एन सी डी सीचा असेल, बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ बडोदा असेल, अशा असंख्य कर्ज त्या ठिकाणी कारखान्यावर आहेत आणि त्या सगळ्याला आम्ही भेटीगाठी घेऊन आम्ही गेले एक वर्षभर आम्ही त्यांच्याशी संपर्कात आहे. मग कर्ज त्यांनीच काढलं आणि ह्याची मग सुरुवात कशी झाली, खरा प्रश्न आहे. सुरुवात कशी झाली तर हे एक अर्ज आपल्याला दाखवू इच्छितो. हे अर्ज व्यवस्थापकीय महाराष्ट्र राज्य विठ्ठल सहकारीला केला आहे. तो अर्जदार आहे संतोष महादेव सुळे सुस्ते. म्हणजे संतोष सुळे हा अर्जदार नसतो, याच्या मागं भगीरथ भालकेचाच अर्ज आहे. मग मुळात ह्याला उत्तर आमच्याकडे साधं होतं, आम्ही त्याला उत्तर पण दिलं, हा काय विठ्ठल कारखान्यात सभासद नाही.
त्यामुळे त्याला त्याचा बोलायचा अधिकार. मूळ मुद्दा असा आहे की संतोष सुळेच्या नावावर कोण करते आणि मग सोशल मीडियावर कोण करते आणि कर्ज ह्यांनीच काढलं, थकीत ह्यांनीच घातलं, तीस कोटी उसाचं बिल बुडवलं, ही तर कोण बदलू शकत नाही. आणि आता अर्ज देऊन तक्रार करून हा कारखाना चालू झालेला. स्वर्गीय भारतनानांची शेवटची इच्छा होती की विठ्ठल कारखाना चालला पाहिजे. आपण सगळ्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून दवाखान्यातनं देखील नानांची इच्छा होती आणि ज्याच्यासाठी नानांचं त्या ठिकाणी कोरोनामध्ये अशा परिस्थितीत गेले ती इच्छा होती कारखाना चालला पाहिजे, आम्ही तीच पूर्ण करतोय. आणि मग त्यांचंच जर चिरंजीव कारखाना बंद पाडायसाठी जर अशा लोकांच्या नावावर तक्रार करत, ही खरं तर खेदाची बाजू आहे.